sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकणात थंडी जोरदार असून याचा सकारात्मक परिणाम आंबा उत्पादनावर झाला. sindhudurg जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात आंबा बागायतींमध्ये झाडांना मोहर आला तर काही झाडांना फळधारणा सुद्धा झाली. हवामान योग्य राहिल्यास आंबा उत्पादन वाढण्याची शक्यता आहे. जानेवारी अखेरपर्यंत आंबा बाजारपेठेत विक्रीसाठी तयार होईल.
आता सध्या ज्या बागेत आहोत ते भोगव्यातील मी एक महेश सामंत, तालुका वेंगुर्ला, ह्याच्यातील किनारपट्टी भागात आपण आहोत. आपण समोर बघताय तर झाडांना बऱ्यापैकी मोहर आलेला आहे. गेल्या आठ दिवसात थंडीचं प्रमाण वाढलंय आणि समुद्राकडणारे येणारे वारे हे क्षारयुक्त वारे कलमावर येत असल्यामुळे बऱ्यापैकी फ्लॉवरिंग झालेलं आहे. आणि ह्या फ्लॉवरिंगचा माल ह्याची दक्षता व्यवस्थित जर काळजी घेतली तर कोणत्याही परिस्थितीत जानेवारी अखेर किंवा फेब्रुवारी पहिल्या आठवड्यात हा माल मार्केटमध्ये जायलाच पाहिजे असे आम्हाला आशा आहे. आणि दरवर्षीप्रमाणे हे होतं, त्याप्रमाणे यंदासुद्धा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात कंटिन्यू माल सुरू होईल. यामागे मात्र पुढे निसर्ग आहे. निसर्ग ज्याप्रमाणे साथ देईल त्याप्रमाणे त्याच्यावर हे सर्वस्वी अवलंबून असेल.
थंडी यावेळी लवकर पडली आहे का?
थंडी यावेळी लवकर पडली आणि त्याचं प्रमाण बऱ्यापैकी आहे, त्यामुळे त्याची साथ म्हणजे निसर्गाची साथ कलमाला चांगली लागलेली आहे आणि दरवर्षीपेक्षा यंदा आंबा लवकर होणार आहे. आणि आता सध्या तर आम्ही समसुखी समाधानी आहोत फ्लोरिंगच्या बाबतीत.
तुमचं नाव?
माझं नाव महेश सामंत, वेंगुर्ले तालुका, भोगवे गाव.
हापूस आंब्याचे मोठ्या प्रमाणात उत्पादन वेंगुर्ले तालुक्यात होते. येथील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेले भोगवे येथील आंबा बागायतदार महेश सामंत यांच्या बागायतीत आंब्याच्या झाडांना मोहर आला असून फळधारणा सुद्धा झाली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.